नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो कांद्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. तर बघू शकता की नाफेडच्या या आठवड्यातील दर कसा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता की नाफेडचा या आठवड्यातील दर कसा राहिलेला आहे आणि कांद्याला कोण किती प्रमाणात भाव मिळाला याविषयीची माहिती बघणार आहोत. कांद्याच्या दरामध्ये सातत्याने घसरण निर्माण होत आहे. दुसरीकडे नाफेडची खरेदी देखील संशयित सुरू आले असल्याने चित्र आहे. नाफेडने या आठवड्यात कांदा खरेदीचा दर जाहीर केलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे नाफेडच्या खरेदीला मुदत लवकरच संपणार असल्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तर अद्यापही कांदा भाव वाढलेला नाही. गेल्या महिन्यापासून नाफेड आणि एन सी सीच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू करण्यात आलेली आहे. दर आठवड्यात नाफेड शनिवारच्या दिवशी दर जाहीर केला जातो. मागील आठवड्यात नाफेडचा दर चौदाशे पासष्ट रुपये जाहीर केलेला होता. तर या आठवड्यातील दर पाहण्याच्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या आठवड्यातील दर चौदाशे पाच रुपयाचा दर जाहीर करण्यात आलेला आहे. दुसरं महत्त्वाचे म्हणजे नाफेड खरेदी ही साधारण एकतीस जुलैपर्यंत होती. या अनुषंगाने नाफेडच्या माध्यमातून केंद्राकडे मुदत मागितलेली असली तरी ही मात्र अद्यापही संशयास्पद आहे, कारण मुदत वाढवण्याबाबतचं पत्र किंवा इतर माहिती अद्यापही प्राप्त झालेली नाही. अलीकडे नाफेडची खरेदी उशिराने सुरू झाली असल्यामुळे अद्यापही नाफेडची खरेदीचे उद्दिष्ट साध्य झालेले नाही. या पार्श्वभूमीवर नाश नाफेडचे केंद्राकडे मुदत वाढवून द्यावी अशी मागणी केली होती. मात्र अजून याबाबत नाफेडकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. केवळ पुढील दोन दिवसात म्हणजे चार ऑगस्टपर्यंत खरेदी सुरू राहणार असल्याचे समजते. त्यानंतर नाफेड कांदा खरेदी बंद होणार आहे. तर बघू शकता की शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना काय करायचे आहे याविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.
तर आपल्या या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.